नवी मुंबईमध्ये केतकी चितळेवर दोन गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यामुळे केतकी चितळेच्या अडचणींमध्ये आता वाढ होताना दिसतीये. कळंबोली आणि नेरूळ पोलीस ठाण्यात हे गुन्हे दाखल केले गेलेले आहेत. त्यामुळे आता केतकी चितळेला नवी मुंबई पोलीस ताब्यात घेण्याची शक्यता आहे. किरण इनामदारवर सुद्धा पनवेल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. किरण इनामदार सध्या फरार आहे, पोलीस शोध घेत आहेत अशी देखील माहिती मिळतेय. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. विनय म्हात्रे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. विनय, केतकी चितळेच्या अडचणींमध्ये आता वाढ होण्याची शक्यता दिसतीये. दोन गुन्हे नवी मुंबईत दाखल झाल्याचं समजतंय, काय अपडेट?
नक्कीच अजिंक्य, ज्या पद्धतीने केतकी चितळेवरती का पोलिसांनी कारवाई करायला सुरुवात केली, मुंबई, पुणे, त्याबरोबरच म्हणजे कळंबोलीमधून तिला अटक करण्यात आली होती आणि ठाणे पोलिसांनी नंतर तिला ताब्यात घेतलं होतं. आज म्हणजे काल मध्यरात्री कळंबोली पोलीस ठाणे आणि नेरूळ पोलीस ठाण्यामध्ये दोन गुन्हे दाखल झालेले आहेत आणि केतकीला या दोन्ही गुन्ह्यांमध्ये कदाचित पोलीस ताब्यात देखील घेण्याची शक्यता आहे. जेव्हा ठाणे पोलिसांच्या कडून हे ताब्यात घेण्याची प्रक्रिया कदाचित सुरू होण्याची शक्यता आहे. तर दुसऱ्या बाजूला किरण इनामदार म्हणून जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीने देखील केतकी चितळेच्या जे आक्षेपार्ह वक्तव्य होतं त्या त्याची री ओढली होती आणि त्या त्या प्रकरणात देखील किरण इनामदार ही व्यक्ती आहे याच्यावरती पनवेल पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय त्यांना आणि त्यांचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. मात्र किरण इनामदार जी व्यक्ती ही सध्या फरार आहे आणि दुसऱ्या बाजूला ketaki chitale आहे, तिला आता येत्या काही दिवसामध्ये नवी मुंबई पोलीस ताब्यात घेण्याची शक्यता आहे. अजिंक्य,
बिलकुल विनय, आणि फरार जो आहे इनामदार त्यांच्याविषयी काही माहिती मिळते का? नवी मुंबई पोलिसांकडे अनुषंगाने काही माहिती आहे का?
नवी मुंबई पोलिसांनी किरण इनामदार यांचे जे काही फोटोज आणि त्यांचे जे काही ऍड्रेस होते ते सगळे जमा करण्यात आलेले आहे. त्यांचे फोन कॉल्स चेक केलं जातोय, त्यांचं लोकेशन फोन कॉल्स चेक केला जातोय. मात्र किरण इनामदार त्यांच्या घरी नाही आहे, त्यांच्या घरी जाऊन देखील पोलीस आलेले आहेत. पुढचं जी त्यांचा तपास प्रक्रिया त्यांनी पूर्ण केलेली आहे. काही एक दोन टीम ज्या आहेत त्या दोन टीम किरण इनामदार यांच्या शोध घेण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी गेलेल्या आहेत, परंतु ते फरार असल्याचं पोलीस पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र किरण इनामदारना या प्रकरणात अटक होईल एवढी शक्यता पोलिसांनी वर्तवलेली आहे.
बिलकुल विनय, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल. अभिनेत्री केतकी चितळेच्या अडचणींमध्ये आता पुन्हा एकदा वाढ होण्याची शक्यता आहे, कारण नवी मुंबईमध्ये केतकी चितळेच्या विरोधात आता दोन गुन्हे दाखल झालेले आहेत. sharad pawar यांच्यावर पोस्ट करणं केतकी चितळेला आता आणखी अडचणीचं होतं आहे असंच दिसतंय.
आणि याच संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली पाटील यांच्याशी आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे यांनी संवाद साधला. काय नेमकं त्यांचं म्हणणं होतं पाहूया.
भाजप आमदार सदाभाऊ खोत यांनी ketaki chitale यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर आता तीव्र प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत ते संतप्त झालेले दिसतात. आपल्यासोबत रुपालीताई स्वतः आहेत. रुपालीताई, खरं तर हा विषय संपत आला होता, पण पुन्हा आता एकदा नवा वाद समोर येतोय आणि तुम्ही त्याच पद्धतीने त्यांना उत्तर देताय.
म्हणजे तुमच्या लक्षात आलं का हे करते कोण? याच्या मागे म्हणजे फक्त ट्विटरवर, सोशल मीडियावर वाटेल तसं बोलायचं, दुसऱ्याचं चारित्र्य हनन करायचं, त्याला बदनाम करायचं, हे भाजप करते. कारण का केतकीची बाजू सुज्ञ माणूस, चांगला माणूस घेऊच शकत नाही. एकतर तिथं जात येतच नाहीये, परंतु जाणून बुजून जात आणली जातीये, जाणून बुजून खालच्या पातळीवर बोललं जाते. जर केतकीने काही वाईट केलं नसतं तर तिला कोण बोललं असतं का हो? आम्ही मागच्या वेळेला तिच्या बाजूने उभे होतो, जे ट्रोलर्स तिला घाण बोलत होते, परंतु आता तिने तर कळस केलाय. मग तिने जर विकृती पसरवली आणि तिला जर विकृत लोक कमेंट त्या पद्धतीने उत्तर देत असेल तर चुकलं काय? जशाच तशीची दुनिया आहे. आणि सदाभाऊनी तिची तिची पाठराखण करून हे सिद्ध केलं की यामागे भाजपच आहे. सदाभाऊ एक विरुद्ध पक्ष विरोधी पक्षाचे आमदार आहेत, शेतकऱ्यांचे नेते म्हणले जातात. ते प्रश्न घ्या ना. महाराष्ट्रापुढे अनेक आवासून प्रश्न आहे, तुमच्या ट्विटरचा, तुमच्या सोशल मीडियाचा, ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी वापर भाजप करणार आहे का, हा प्रश्न आता भाजपला आहे.
पण मग काय तुम्ही म्हणताय जशाच तसं उत्तर देऊ. आता सदाभाऊंना तुम्ही काय ट्रोल करणार आहात का केतकी आली फिरू देणार नाही, काय इशारा काय?
नक्की नाही, मी सदा सदाभाऊंनी जे केतकीचं समर्थन केलंय तर मी केतकीला म्हणेल सदाभाऊबद्दल सुद्धा अशी विकृती होऊन जाऊ दे आणि सदाभाऊंनी तिला घरी नेऊन वहिनींच्या हस्ते सत्कार करावा तिचा, म्हणजे त्यांना आणि कडकनाथाची कोंबडी खायला द्यावी, म्हणजे थोडंसं जरा त्यांना समाधान वाटेल की जी आपल्याबद्दल विकृत बोलते आपण त्यांना अशा जर पाठिंबा दिला तर समाजात ती विकृती वाढण्यासाठी मदत होते, थांबण्यासाठी नाही. आणि लोकप्रतिनिधी आहात तुम्ही, आमदार आहात, कळलं पाहिजे तुम्हाला काय वागायचंय काय नाही ते.
ketaki chitale आणि सदाभाऊ खोतांना थेट इशारा काय?
हो, हा थेट इशारा आहे. म्हणजे सदाभाऊ नाही, कुणी असू द्या, कुठल्याही पक्षाचे असू द्या, भाजपनी जे चालवलंय सोशल मीडियातनं की महाराष्ट्राचे प्रश्नच घ्यायचे नाहीयेत, वंचितांना न्याय द्यायचा नाही, बेछूट आरोप करायचे, पर्सनल आरोप करायचे आणि नुसती बोंबाबोंब करायची, ती चालणार नाही. आम्ही कायद्यावर आमचा विश्वास आहे म्हणून आम्ही गुन्हा दाखल केलाय. आणि जे काही केतकीला पोलीस स्टेशनमध्ये झालं ना, ती आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया आहे. जर त्यांना वाटत असेल की ते आमचं चुकलेलं आहे, आम्ही कायद्याला सामोरे जायला तयार आहोत. आम्ही जिजाऊंच्या लेकी आहोत, आम्ही पण मागं हटणार नाही आणि सतत आमचं चारित्र्य हनन आम्ही अशा विकृत लोकांकडनं करून घेणार नाही, मग कुणीही असो.
पण तुम्ही म्हणताय महाराष्ट्राचे प्रश्न आहेत, महाविकास आघाडीचं सरकार आणि महाराष्ट्राचे प्रश्न.
तोच प्रश्न तुम्हाला सांगते, जर हे विरोधी पक्ष नेते आहेत यांनी काय केलं पाहिजे? कष्टकऱ्यांचा प्रश्न आहे तिथं, त्यांना तर संपुष्टात येऊन कसा मार्गी लागेल, सरकारला सोबत घेऊन केलं पाहिजे, ते होताना दिसत नाही. त्यांची माती भडकवतात. एस टी कर्मचारी झाल्यानंतर एम पी सी यू पी सीच्या एक्झाम्स आहेत, बेरोजगारी वाढलेली आहे, पेट्रोल डिझेल गॅसचे दर वाढलेले आहेत, याच्यावर चकार शब्द नाही. ते ट्विट करा, सरकारला म्हणा सरकार सोबत या. विरोधी पक्षाचं काम काय असतं की हे प्रश्न हक्काने हाताला धरून मा-, मार्गी लावून घेणे. इथं उलट चित्र आहे. महाविकास आघाडी प्रश्न सोडवण्यासाठी मर मर मरतय आणि हे भाजपचे उठतात, नको ते ट्विट करतात आणि डायव्हर्ट करण्याचा प्रश्न निर्माण करतात आणि विनाकारण सरकारचा वेळ वाया कसा जाईल, सरकार कसं काम करत नाही हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे, परंतु तो फसलेला आहे.